हॅलो. जवळपास जवळपास 2 मिनिटं होत आहे, अजूनही लाईव्ह वर कोणीच नाही. पहिली लाईव्ह बंद करून दुसरी घेतलेली आहे. Ton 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 ton. तेरे लिए मैं खुदा से लड़ जाऊंगा, छीन लूंगा और मांगना. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह वर आपल्या. किमान 2-2.5 मिनिटं होत आहेत, अजूनही लाईव्ह वर कोणीच नव्हतं. आता दादा आले वाटतं. बोला, मेसेज करा दादा. तेरे लिए मैं खुदा से टकराऊंगा, छीन लूंगा या खुदा से मांग लाऊंगा, तू मेरा बन जाएगा, तू मेरा बन जाएगा. नमस्कार दादा, कुठून? तू मेरा बन जाएगा हम सफर क्या भी.
जाऊ द्या डोक्याच्या बाहेर. बीडचा नाही दादा, मी नांदेड जिल्ह्यामधून आहे. मी बीडचा नाही, नांदेड जिल्ह्यातून आहे. चौघ जण लाईव्हवर आहे, स्क्रीनवर डबल टॅप करा. दारू के आया है क्या? दारू पी के आया है क्या? सौरव नितिन ब्लॉग, अच्छा, गुड गुड, हाय सौरव. नहीं नहीं, नीतू व्लॉग, हाय, हेलो, कैसे हो? बीडचा नाही, बीड का है वो? बीडचा पण नाही, बीडचा पण नाही, मी नांदेडचा आहे. नांदेडकर म्हणतात, नांदेडकर. बीडचा नाही, बीडचा नाही, नांदेडचा आहे. असे आता फक्त नांदेडमध्ये, बाकी कुठं नाही. नांदेडकर म्हणतात, नांदेडकर. उगन माय नांदेडकर हाय. असं उगच म्हणलात नांदेडकर. नांदेडचा आहे, नांदेडचा. आपली हवाच वेगळी आहे. नांदेडकर म्हणतात, नांदेडकर. रुबाबात जगायचं, पुन्हा पुढे झुकून जगायचं नाही. उगन माय नांदेडकर आहे, झुकून जगायचं नाही, झुकण्याला महत्व नाही. थाटात जगायचं, रुबाबात जगायचं, पुन्हा पुढे झुकायचं नाही. हा, नांदेडकर माय म्हणतात, उगाच नांदेडकर नाही म्हणत, नांदेडकर, नांदेडकर. आपण कुठून बघता? चौघ जण आहेत, स्क्रीनवर डबल टॅप करा. आणि कुठून कुठून आपली लाईव्ह बघता तुम्ही चौघ जण, मेसेज करा. मैं तेरा बन जाऊंगा, तू मेरी बन जाएगी. आपण नऊ जण आहेत लाईव्हवर, स्क्रीनवर डबल टॅप केली वाटतं दादानं एका. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. कोणी केली लाईक डन म्हणून मेसेज करा. विंजो में 6 लाख का DSA claim कैसे करते हैं? बैंक से कर सकते हैं क्या? भाई आप, मैंने भी खेलता हूँ, मैंने आज ही 150 रुपये उससे विड्रॉल कर लिए, 150 रुपये मैंने विड्रॉल किया आज. आप एक काम करो, मेरे इंस्टा पे मुझे मैसेज करो. इंस्टा आईडी है मेरी Shubham Kadam पाटिल 513 और सेम डीपी, उधर जाके मेरे को मैसेज करो, फिर हम बाद में बात करेंगे अच्छे से.
विंजो में 6 लाख है, की प्रॉब्लम तो नहीं ना माँ? 16 साल का, 16 साल का भाई, आप 16 साल के हो। आप एक काम करो, आपने जो पहले मैसेज किया था ना, उसको मराठी में कन्वर्ट करके भेजो फिर से। विंजो में 6 लाख का डीटीएस है, क्लेम कैसे करते हैं? बैंक से कर सकते हैं क्या? मतलब भाई, डिपॉझिट आपने खुद से अपने अकाउंट से डाले हैं क्या पैसे, कि आपने जीते हैं उसमें 6 लाख? तू मित्रा 6 लाख रुपये त्याच्यावर जितलास की तू त्याच्यावर डिपॉझिट केला, म्हणजे तू त्याच्यात आपल्या अकाउंटहून टाकला स्वतः? उम्र की कोई उसमें बात नहीं, शायद मेरे को ऐसा लगता है कि उम्र से कुछ लेना देना नहीं उसको, नंबर और अकाउंट डिटेल्स। जीता टोटल 21 लाख है, पण डिस्काउंट झेल रहा 6 लाख रुपए लगा, क्या करूं? वैसे तो भाई बहुत बुरा हुआ कि आपने जीते 12 लाख रुपए और उस पे 30% मतलब 21 लाख जीते और उसमें से 6 लाख वो हो गए, मतलब आपको मिलेंगे शायद 6 लाख, कम से कम उसमें से 6 माइनस किए 66 लाख रुपए टीएस लगा, टैक्स लगा शायद 6 लाख रुपए। आप एक काम करो, मेरी इंस्टा आईडी है, इंस्टा आईडी पे मैसेज करो मुझे, वहाँ पे हम देखिए क्या है। हेलो हेलो एवरीबॉडी, कैसे हो, क्या हालचाल? इंस्टा पे मैसेज करो भाई, आप मेरी इंस्टा आईडी पे मैसेज करो, करेंगे हम बात, उसमें कुछ तो चर्चा करके उसका निकाल लेंगे हम, देखेंगे उसके लिए कुछ तो। आप टेंशन मत लो, हम निकाल लेंगे, उसकी कोई बात नहीं, निकलते, लेकिन टेंशन मत लो आप।
ओके भाई, इंस्टा पे मैसेज करो, Shubham Kadam Patil 513 मैसेज करो जाके जल्दी से, वरना फॉलो करो, जल्दी से फॉलो करके आओ, मैं एक्सेप्ट कर लेता, फॉलो बैक देता आपको और मैसेज करता हाय बोल के। और इधर लाइव पे आके बोलो कि वो मैंने फॉलो कर दिया, मैं जल्दी से ये करता हूँ, एक्सेप्ट फॉलो बैक देतो. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वर. 7 जण आहे लाईव्ह वर टोटल आणि एक लाईक आहे फक्त. कल करूंगा, आज इंस्टा आईडी दोस्त है. अच्छा भाई, कोई बात नहीं, कल करो, लेकिन आईडी याद करो मेरी, Shubham Kadam Patil 513, same DP रहेगा इंस्टा पे भी मेरे. झोप बाळा सोडून 9:30 वाजले. नाही मामा, मी काय आपलं 10 वाजेपर्यंत झोपत नसतो. और भाई आप मेरी इंस्टा आईडी पे मैसेज करो, हम देखेंगे वो 21 लाख का, आपके 21 लाख का कुछ तो करेंगे. वैसे भाई आप कहाँ से हो? तू पाटील आहे ना, इंग्लिश बोलतो? हा, मी पाटील आहे आणि इंग्लिश बोलतो, सगळीच भाषा बोलतो. चौघ जण आहे लाईव्ह वर, लाईक करा, मेसेज करा. आता तुम्ही या इंस्टा आईडी वर, वरना एक काम करो, आपकी इंस्टा आईडी में इधर मैसेज कर दो, मैं उसके स्क्रीनशॉट लूंगा. इंस्टा आईडी क्या है वो मैसेज करो. दादा, तुला मराठी बोलायची मराठी बोल आणि इंग्लिश बोलायची इंग्लिश बोल, कोणती भाषा चालेल. तुझ्या मनावर आहे, तुला जे भाषा बोलवायची आहे ते भाषेत बोल. मराठी, इंग्लिश, हिंदी तिन्ही. गणमन्या ए गणमन्या रे गणमन्या ए गणमन्या रे, पाटील हाय म्हण पाटील. बोला, मेसेज करा. मोबाईल मध्ये चार्जिंग नाही म्हणून पॉवर बँक इथं पॉवर बँक लावून, MIचं पॉवर बँक आहे, पॉवर बँक लावून चार्जिंग करायलो. आणि मोबाईल मध्ये आहेच किती चार्जिंग.
मोबाईलमध्ये चार्जिंग फक्त 9% आहे. 7 जण आहे टोटल लाईव्ह वर. लाईक करा आणि लाईक करा. लाईक करायला का पैसे लागत नाहीत. पाटील म्हणे मला पाटलं ना. टोटल 7 जण आहेत. उगा ना माय नांदेडकर आहे, नांदेडकर. उगाच पाटील म्हणत नाही. तर मग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरी आहे का तब्येत? झाले का जेवण? झाले का जेवण? साई दादा, सर्वांचं झाले का जेवण? 8 जण आहे. जेवण झाले का सर्वांचे? पाटील हाय म्हणे पाटला ना. मेसेज करा, झाले का जेवण दादानो, भावानो, झाले का? नको करू शंका नाविलाज. टोटल 10 जण आहे लाईव्ह वर. हे करा, लाईक करा आणि सर्वांनी सांगा, झाले का जेवण? झाले का सर्वांचे जेवण? गेले वाटतं 5 जण गायब, 5 जण हाजीर. उगन मान नांदेडकर हाय नांदेडकर. दाखवायला लावू नका नांदेडकराची हवा. सांगा पटापट, झाले का जेवण? माझं तर नेमकंच जेवण झालं आणि लाईव्ह घेतली मी. दिल तू जा तू, दर्द दी दवा तू, जब तक मैं जी ना पाऊँ जीन दी वजह. दिल तू जा तू, दर्द दी दवा तू, जब तक मैं जी ना पाऊँ जीन दी वजह तू, जीन दी वजह तू. पाटील हाय मन पाटलाना. रुबाबात जगायचं कसं असं.
ओके ना मा नांदेडकर. हा चला, किती जण आहेत? टोटल 7 जण आहेत. लाईक करा. लाईक करायला पैसे लागत नाही. स्क्रीनवर डबल टॅप करा. तुम्हाला जादू दाखवू का? आबरा का डाबरावाला करतो मी जादू, तुम्ही बघा. आबरा का डाबरा गेले गेले छू. आता हे दिसायला का? आता हे पहा, ते काय अंगठा. आता हे अंगठा तुमच्या स्क्रीनवर आणणार. मी तुमच्या मोबाईलला हात सुद्धा लावत नाही. हे अंगठा माझी जिम्मेदारी. तुम्ही स्क्रीनवर बोट लावणार आणि हे अंगठा तुमच्या स्क्रीनवर येणार. कसा? असं आबरा का डाबरा गेले गेले छू. आता लावा स्क्रीनवर जवळ या, स्क्रीन जवळ या, या पटपट पटपट पट या, स्क्रीन जवळ या, या घ्या मोबाईल जवळ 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 आणि स्क्रीनवर tap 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 करा. आलता का नाही अंगठा सांगा आता कमेंट करून. आलता ना अंगठा? हा आलता ना? कसं वाऱ्यावनी. उग ना माय गरा गरा. कसं गरा गरा, कसं गरा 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 गरा. फोटोसाठी पोस्ट द्या, घ्या स्क्रीनशॉट. पाटील आहे म्हणे पाटला ना. पाटील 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 आला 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 पाटील आला, माझ्या लाईव्हवर आला आला पाटील आला. पाटलांनो करा मेसेज, मी पाटील म्हणून. बघू ना किती जण पाटील आहेत. करा मेसेज, मी पाटील. उग ना माय, मी तर केला मेसेज मी पाटील म्हणून. अजून किती पाटला तर बघू दा. करा करा मेसेज करा. यायले तर मी पाटील म्हणून मेसेज चालू झाले आहेत. बाकीचे नाहीत काय की एक दोघं आहेत पाटील. बघू ना पाटील किती आहेत. बाब्या तू नाहीस पाटील? तूच रे. हा हा तूच, तुलाच म्हणालो. नाहीस पाटील तू? बरं बरं, जाऊ दे यार, काय नाही. कोण आहेस बरं तू? तुलाच म्हणालो रे, दुसरं कोणाला नाही. तुलाच, तू बघायलास ना, तुलाच म्हणालो. दुसरं कोण? तू कोण? दुसरं कोण नाही, नाही तू, तुला म्हणालो मी. तू कोण आहेस मग? पाटील नाहीस? कोण आहेस सांग.
काही बोलू नको परत. कोणी? तर मित्रांनो, आपण इथंच आपली लाईव्ह स्टॉप करतात. 20-20 मिनिटाच्या दोन लाईव्ह झाले आहेत आपल्या आणि गेल्या लाईव्ह मध्ये पण व्ह्युअर्स नव्हते आणि या लाईव्ह मध्ये पण काही चांगले व्ह्यूज दिसना गेले. तर आपण एक काम करता, भेटूत पुढच्या लाईव्ह मध्ये. नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. हाय प्रीति जी, प्रीति जी, हाय बोलिए, कैसी है आप प्रीति जी? प्रीति जी, आपने हमारे लाइव को लाइक नहीं किया अभी तक, लाइक कर जी करिए, जल्दी से लाइक करिए. और आप है ना, बहुत अच्छे टाइम पे आइए प्रीति जी. अरे प्रीति जी, आते ही गाय चली जा रही है. आप एक काम करिए, इंस्टा आईडी पे फॉलो कीजिए मुझे, वरना आपकी दीजिए इंस्टा आईडी. तो मिलते, bye bye, good bye, see you later. Live छोड़ के जाने का मन नहीं हो रहा यारो. मेरी इंस्टा आईडी Shubham Kadam Patil 513. आठ जण आहेत, तर सर्वांनी फॉलो करून टाका इंस्टा आयडीला माझ्या. पाच जण आहेत, सर्वांनी मेसेज करा इंस्टा, आपल्या इंस्टा आयडीला फॉलो करून टाका, फॉलो बॅक देण्यात येईल. करम दूसरी पटाई नहीं, चक्कर में दूसरी पटाई नहीं. प्रीति जी ने लाइक कर दीजिए, कर दी है. धन्यवाद प्रीति जी. प्रीति जी, आप लाइव पर हो की गई?
कोणी पण येऊ शकतात लाईव्हला. तर मित्रांनो, आपण आपली लाईव्ह आजची इथं स्टॉप करतो. इथंच आपल्या लाईव्हला पूर्ण विराम देऊता. तर भेटूता आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. तरसाठी जय हिंद, जय महाराष्ट्र. मी लाईक केलो, ओके. प्रीति जी, धन्यवाद आपका दिल से लाइक करने के लिए. सब लोग दोनों लोग दो लाइक किए, दोनों का दिल से धन्यवाद. तो चलो देखते. तेरे चक्कर में दूसरी पटाई नहीं. आज आया इंस्टा आईडी पे मिलते.